नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनची लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चढउतार चालूच आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे माजलगाव, जिथे आवक 384 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4377 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उदगीर, जिथे आवक 3481 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4420 रुपये, जास्तीत जास्त दर 4450 रुपये व सर्वसाधारण दर 4435 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक 44 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये व सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 2346 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4367 रुपये व सर्वसाधारण दर 4308 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारची शेतीविषयक माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच तुमच्याकडे सोयाबीनचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.